बसणार नाही हे अभिवचन आपण या निमित्ताने देऊया. आणि मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय पवार साहेबांना विनंती करतो की त्यांनी येऊन आपल्याला मार्गदर्शन या निमित्ताने करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया या महाराष्ट्राच्या लाडक्या राजाचा आदरणीय पवार साहेब आप आगे बढो. एकदा दोन्ही हात उंचावून टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
याचे आत्ताच आपण विचार ऐकले ते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे आहे, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना, अन्य संस्था या सगळ्यांच्या वतीनं निवडणूक लढवणारे आपले उमेदवार मामाजी काळे, अतुल देशमुख, विजय गरुड, आमचे सहकारी जगन्नाथ शेवाळे, प्रकाश प्रकाश मस्के, जयेंद्र मोहिते पाटील, भगवान वैद्य, सुनील रावसाहेब, मनीषाताई सुनील गोरे, अशोकराव खंडेलवाल, अमोल पवार आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. निवडणुका सुरू आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जावं लागतं, पण शेवटी कुठेही गेलो तर जिल्ह्यात गेल्याशिवाय समाधान मिळत नाही. त्याच्यासाठी मला आनंद आहे की आज मला राजगुरुनगरमध्ये इथं आलो. ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीनं तर महत्त्वाची आहे, पण देशाच्या निवडणुकीवर परिणाम होण्याची शक्यता या निवडणुकीमध्ये आहे. सात आठ महिन्याच्या पूर्वी देशाची निवडणूक झाली. महाराष्ट्रामध्ये एक वेगळी चित्र दाखवलं. या महाराष्ट्रानं देशाच्या निवडणुकीमध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्र वेगळा कसा याचं दर्शन केलं. आणि त्याचं महत्त्वाचं कारण, मोदी साहेब या निवडणुकीला ठिकठिकाणी सांगत होते की माझे चारशे खासदार निवडून द्या.
पार्लमेंटचं काम करायचं असेल, केंद्र सरकार चालवायचं असेल तर तीनशेच्या आसपास सुद्धा खासदार हे पुरेसे असतात. असं असताना चारशेची मागणी का? त्याच्यावर काहीतरी हेतू असला पाहिजे. आणि आम्हा लोकांच्या लक्षामध्ये हे आलं की या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, त्या घटनेत दुरुस्ती करायची असेल, खिलवाड करायची असेल तर त्यासाठी तीन चारशे खासदारांच्या मदतीची आवश्यकता आहे. आणि मोदी साहेबांना या घटनेत काहीतरी करायचं होतं, त्यासाठी काहीतरी काळजी केली पाहिजे, त्याला उत्तर शोधलं पाहिजे. आणि मग दिल्लीमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे नेते आम्ही एकत्र बसलो आणि आम्ही ठरवलं की उद्याची निवडणूक एकत्र करायची. त्याच्यामध्ये अनेक सहभागी झाले. सोनिया गांधी हजर होत्या, त्यांचे चिरंजीव राजीव राहुल गांधी हजर होते, मी स्वतः हजर होतो, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, कर्नाटकचे मुख्यमंत्री होते, कम्युनिस्ट पार्टीचे लोक होते, शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे होते. आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं की निवडणुका एका विचाराने ठरवायच्या आणि ते काम सुरू केलं आम्ही. महाराष्ट्राच्या निवडणुका आल्या. पाच वर्षापूर्वी ज्या निवडणुका होत्या त्या निवडणुकीमध्ये भाजपला मोठ्या प्रमाणात शक्ती मिळाली. पण कालची निवडणूक आम्ही एकत्र लढवली, त्याचा परिणाम तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेने आमच्या विश्वास ठेवला आणि आम्हा लोकांना जवळपास तीस जागा निवडून दिल्या आणि महाराष्ट्राला या देशाला एक दिशा दाखवली. ही लोकसभेची निवडणूक झाली. अशा निवडणुका महाराष्ट्राच्या विधानसभेत गेल्या दहा वर्ष दोन वर्ष सोडली तर महाराष्ट्र राज्य हे भाजपच्या हातात, भाजपच्या हातात असताना काही फसाफूस झाली. या पक्षामध्ये आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेही होते.
त्यांनी काही आमदार लोक एकत्र केले, बहुमत ठेवले आणि तिथून येऊन पक्ष फोडून त्यांनी एक वेगळं सरकार बनवायचा प्रयत्न केला. ही फाटाफूट होती. तुमच्यामध्ये धमक असली तर लोकांच्या समोर जा, लोकांची मतं मागा, बहुमत असेल तर राज्य करा. लोकशाहीमध्ये हा अधिकार आहे. पण तुम्ही माणसं फोडायची, त्यांना काही देणं घेणं करायचं आणि सत्ता हातामध्ये घ्यायचा प्रयत्न करायचा. त्यांनी केलं तर केलं, पण आमच्याही पक्षातले काही लोक, अजित पवार आणि बाकीचे लोक त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि त्या सहभागी होण्यामध्ये तुमच्या तालुक्याचा आमदाराचा सुद्धा उद्योग होता. ही गोष्ट आता स्पष्ट झालेली. आणि त्यांनी हे राज्य हातामध्ये उद्धव ठाकरेंच्या सरकार एक संस्कृत माणूस राज्याच्या हिताच्यासाठी कष्ट करेल केलं, त्याच्या हातातली सत्ता त्यांनी काढून घेतली. तो कालखंड अडचणीचा होता, कोरोनाचं संकट होतं आणि अशा संकटाच्या काळामध्ये महाराष्ट्राला या संकटातून वाचवायला उद्धव ठाकरेंनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली, हे मी जवळून बघितलेलं आहे. आणि अशा वेळेला, अशा काळात तुम्ही सरकार फोडता, माणसाला फोडण्याला अक्कल लागत नाही, उभं करायला अक्कल लागते, तयार करायला अक्कल लागते. हे फोडण्याचा उद्योग हल्लीच्या या लोकांनी केला, त्याच्या मागं भाजपची शक्ती होती. निवडणुका होणार जवळ आलेली आहेत. उद्याच्या निवडणुकीमध्ये या लोकांना धडा शिकवायचा आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण त्यांनी काय केलं, आपल्या तालुक्याचा विचार करा. एकेकाळी या तालुक्याचा नावलौकिक अतिशय चांगला होता. मला आठवत आहे, माझ्याबरोबर याच तालुक्यातलं स्वर्गीय विठ्ठल पाटील यांच्यासारखा एक अत्यंत सुसंस्कृत अशा प्रकारची व्यक्ती इथला आमदार होता. अनेक चांगले आमदार या भागातून गेले गेले. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांनी काम केलं. अलीकडच्या काळामध्ये आम्हाला लोकांची एक चूक झाली आणि ही चूक झाली आणि आज इथल्या आमदाराने त्यांची निवड आम्ही केली. आम्ही तुम्हाला येऊन सांगितलं की त्यांना मतं द्या, आमच्या शब्दाची तुम्ही किंमत राखली, ते त्या निवडून आले. आणि अलीकडच्या काळामध्ये आम्ही ऐकलं का माझा प्रयत्न असा होता की महाराष्ट्र उद्योगधंद्यात पुढे न्यायचं, शेतीमध्ये पुढे न्यायचं, त्यासाठी जे जे काही करता येईल ते करायचं. पुणे जिल्हा हा माझा जिल्हा, तुमचा जिल्हा, त्या जिल्ह्यासाठी काही वेगळं करायची कल्पना होती. आम्ही ठरवलं की या ठिकाणी उद्योगधंदा वाढवले पाहिजे, मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री होते, नेते होते. त्या काळात त्यांनी मोठं काम केलं. पिंपरी चिंचवडला औद्योगिक नगरी उभी झाली, टेल्कोचा कारखाना आणला टाटाच्या, बजाज ऑटोसारखी कंपनी आणली, हजारो लोकांना त्या ठिकाणी काम झालं. माझ्याकडे मुख्यमंत्री पदाची जबाबदारी आहे. मी विचार हा केला की पुण्याची प्रगती, पिंपरी चिंचवडची प्रगती म्हणजे संबंध पुणे जिल्ह्याची प्रगती नाही. आणि पुणे जिल्ह्यामध्ये जसं पिंपरी चिंचवडला कारखानदारी उभी झाली तशीच कारखानदारी जिल्ह्याच्या इतर ठिकाणी करूया. आणि त्यासाठी पहिली निवड आम्ही जी केली ती चाकणची केली. त्या चाकणच्या भागामध्ये अनेक कारखाने आले. इथे आम्ही थांबलो नाही. सासवड तिथे कारखाने काढले, जेजुरीला एम I D C काढली, तिथे कारखाने काढले, बारामतीला एम I D C काढली, तिथे कारखाने काढले, भिगवणच्या जवळ एम I D C काढली, तिथे कारखाने काढले, इंदापूरला एम I D C काढली, तिथे कारखाने काढले, रांजणगावला एम I D C नेली, तिथे कारखाने आले. पुण्याच्या आजूबाजूला अनेक कारखाने उभे केले, तरुणांच्या हाताला काम द्यायचा प्रयत्न. कारखानदारांचे काही प्रश्न आले ते आम्ही लोक सोडत होतो, कारण आम्हाला या भागाचा विकास करायचा होता. पण एक ठिकाण असं होतं आणि त्या ठिकाणामध्ये उद्योजकांना आम्ही पाठवलं, त्यांनी कारखाने उभे केले, पण त्यांची सदर तक्रार की आम्हाला या ठिकाणी दमदाटी दिली जाते. कारखाने झाले, कारखान्याच्या बरोबर वेगवेगळ्या प्रकारचा मालही निघतो, त्याचा उपयोग नाही असाही माल निघतो. भंगार म्हणतो आपण त्याला. काही लोकांनी इथं उद्योग सुरू केला, पण असा कारखाना असला त्याच्यात भंगार निघत असेल त्याचे मलाच दिला पाहिजे. इथं काम करायचं असेल तर मी सांगेल त्यालाच नोकरी दिली.
मी ह्या ठिकाणी छोटा मोठा कारखाना काढी, माझ्या कारखान्याचा माल तुम्ही घेतलाच पाहिजे. आणि असं नाही केलं तर जे कोणी नेते लोक होते त्यांचे भाऊ आणि त्यांचे सहकारी त्या उद्योजकांना अत्यंत त्रास देत होते. ही तक्रार माझ्याकडे आलेली होती. आणि मी एक दिवशी या तुमच्या भागातले चाकण परिसरातले जेवढे उद्योजक आहेत त्यांची बैठक पुन्हा बोलवली आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला त्रास नक्की कोण करतो. त्यांनी नाव घेतलं की त्या आमदाराचं, त्या आमदाराच्या भावाचं. मी गप्प बसलो. त्या आमदाराची तिकीट आम्हीच दिली. आम्ही तुम्हाला सांगितलं ते निवेदन द्या, तुम्ही आमच्या शब्दाची किंमत ठेवली आणि यांनी सामान्य माणसाच्या हिताची जपणूक करण्याच्या ऐवजी इथं कारखानदारी येते, त्या कारखानदारीत संकट निर्माण करणं आणि तिथून अन्य प्रकारचे व्यवहार करणं हे उद्योग त्यांनी सुरू केलेले आहेत. आणि हे सगळं करत असताना त्याच्यावर आणखी एका गोष्टीची माहिती मला सांगण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्हाला ते सगळं माहिती आहे. आणि ते म्हणजे दहशतवाद, दमदाटी. त्यांच्या मनाच्या सारखी एखादी गोष्ट की त्यांनी लगेच दमदाटी दिली, तुम्हाला काम करून देणार नाही, अशा प्रकारची गोष्टी घडली. आणि त्यामुळे या सर्व भागाच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन उद्योजकांचा आणि बाकीच्या लोकांचा वाईट झाला. हा परिसर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आणि स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये अत्यंत मोलाची काम करीत करणारा असा हा परिसर आहे. राजगुरूचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात घेतलं जातं. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले, ज्यांनी प्राणाची आहुती दिली, ती देण्याची तयारी ठेवली, अशा स्वातंत्र्य सैनिकाचा नावलौकिक या भागामध्ये त्यांच्या असोसिएशनच्यामुळे झाला. या देशाचे काल परवा निवृत्त झालेले सर्व देशाचे न्यायाधीश, सरन्यायाधीश ते या भागातले होते. त्यांचे वडील आम्हा लोकांचे सहकारी होते, तेही सर्व देशाचे प्रमुख न्यायाधीश होते, ते या भागातले होते. आणि त्यामुळे तुमच्या भागाचा नावलौकिक हा देशामध्ये कर्तृत्ववान लोकांचा, उद्योजकांचा, उत्तम शेती करणाऱ्यांचा अशा प्रकारचा होता. हा सर्व लौकिक जो तुमच्या भरतीचा मानव झाला पुण्याची वृत्तीच्या वादळाला, महाराष्ट्राची वृत्तीचा वादळ हा पूर्णपणाने उद्ध्वस्त करण्याचं काम कुणी केलं असेल तर या ज्यांच्या हातामध्ये तुम्ही लोकांनी, आम्ही लोकांनी सत्ता दिली त्यांच्याकडून हे काम झालेलं आणि ते काम दुरुस्त करायचं असेल तर या निवडणुकीत लक्ष द्यावं लागेल. शेतकऱ्यांच्या दृष्टीने अनेक कामं करायची असतील तर इथं बदल करण्याची गरज आहे. पुणे जिल्ह्यामध्ये अनेक साखर कारखाने उभे राहिले. खेड तालुक्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये ऊसाचं पीक घेतलं जातं, पण ज्यांच्या हातात आम्ही सत्ता दिली त्यांनी कधी हा विचार नाही केला इथं ऊस आहे तरी शेतकऱ्यांच्या मरणाला किंमत मिळाला, एखादा साखर कारखाना आपण काढा, त्याच्यात त्यांनी प्रयत्न केले. या लोकांनी उद्योग केले, संघर्ष केले, भांडणं केली. काही गोष्टी जास्त मी सांगत नाही, पण मी लक्ष घातलं त्यामुळे ते बाहेर होतं. तुम्हाला कळलं नाही, मी लक्ष घातलं नसतं तर त्याची जागा आत होती. आणि ते सगळं करण्याचे उद्योग या लोकांनी त्या ठिकाणी केलेले होते. आज अनेक गोष्टी त्याच्यामध्ये सांगता येतील. दहशतीचं चित्र हे बांधून आज तुमच्या पुढे येत आहे. ते सांगतात तुम्हाला की मी नुसताच आमदार राहणार आहे, मी मंत्री होणार आहे, मला मंत्री कोणत्या करणार आहे. त्यांचं काय कर्तृत्व आहे, त्यांची भूमिका काय आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याला मी मंत्री होणार आहे वगैरे वगैरे त्यांनी किती थापा मारल्या तर त्यात काही तथ्य नाही. त्याच्यामध्ये तुम्ही यत्किंचित विचार करू नका. मी एवढं सांगू इच्छितो की त्यांना एवढी हे असेल तर ते या सगळ्या संकटात किती वाचले असते हे सांगता येत नाही. एक गोष्ट मात्र त्यांनी खरी सांगितली. हे आमदार तुमचे काही दिवसापूर्वी बोलले की पवारसाहेबांच्यामुळं मी वाचलो, नाही तर माझ्या आयुष्यामध्ये भाजपने मला तुरुंगात टाकलं असतं. काय वाचायचं करा, भाजपला मत देऊ नका. आणि जाऊन बसले कोणावर, मदत कोणाची घेतली, कोणाच्या लोकांचे असं काम करतं. आज माझं स्वच्छ म्हणणं आहे की यांच्या विश्वास करण्याच्या संबंधीचं हे व्यक्तिमत्व नाही. या तालुक्याचा विकास करायचा असेल तर इथं बदल केला पाहिजे. या तालुक्याच्या लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर इथं नव्या पिढीचं नवं नेतृत्व हे उभं करण्याच्या बद्दलची आवश्यकता आहे. आणि त्यासाठी मला आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांचे सहकारी आणि शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सरकारने आम्हाला या ठिकाणी बाबाजीचं नाव दिलं आणि त्यांच्या हातामध्ये आपल्या तालुक्याचं नेतृत्व द्यावं या प्रकारची गोष्ट आम्हाला केली. अनेक लोकांनी आमच्याकडे तिकीटं मागितली, असंही माहिती की तिकीटाची मागणी होती. देवेंद्र इथं बसले, त्यांच्याबद्दलच्या लोकांनी शिफारस केली होती. या ठिकाणी आमच्या सरकारी शास्त्र बसलेले, त्यांच्याबद्दलचं नाव कोणी काही लोकांनी घेतलं होतं. पूर्वीचे आपले आमदार आज जे हयात नाही त्यांच्या पत्नीचं नाव घेतलेलं होतं. तर आम्ही चौकशी केली लोकांच्यामध्ये की सगळी नावं चांगली आहेत, पण या जिल्ह्यामध्ये सगळ्यांना मिळून घेऊन जायचं असेल तर बाबाजीच्या नावाचा विचार केला पाहिजे. आणि त्या धाटणी उद्धव ठाकरेंनी आम्हा लोकांच्या समोर या नावाची सूचना केली. आम्ही सगळे एकत्र बसलो आणि हा स्वच्छ विचार केला की या तालुक्याला योग्य दिशा द्यायची असेल, या तालुक्याचं उद्योगधंदे व्यवस्थित चालू द्यायचे असतील, इथली शेती संपन्न करायची असेल, इथली गुंडगिरी थांबवायची असेल तर आपण सगळे एकत्र आलो पाहिजे आणि या निवडणुकीमध्ये बाबाजींना मोठ्या मताने विजय केलं पाहिजे. हा त्याची गरज आहे. त्यांची खून मशाल आहे, ती मशाल हातामध्ये घ्या. माझी खात्री आहे की हा मशाल सर्व तालुक्याला, जिल्ह्याला आणि राज्याला प्रकाश देईल आणि लोकांना उद्याच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये कशी पावलं टाकायची आवश्यक आहे याबद्दलचं मार्गदर्शन आवश्यक आहे याबद्दलचं मार्गदर्शन करतील. आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची. आज या ठिकाणी हजारोच्या संख्येने तुम्ही उपस्थित आहात आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की जवळपास जेवढे पुरुष आहेत तेवढे आमच्या भगिनी या ठिकाणी होते आणि भगिनीसुद्धा या कामात लक्ष घातलेले आहे. याचा अर्थ एक गोष्ट पक्की आहे की लोकांचं मत, या तालुक्याचं मत हे वेगळं होतं आहे. या तालुक्याच्या मताप्रमाणे तुम्हाला इथं परिवर्तन पाहिजे आणि ते परिवर्तन मशाल हातामध्ये घेऊन उद्याच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी हजर राहा, मतदान करा, मशालीवरचं बटन दाबा आणि पुणे जिल्ह्यामध्ये एकाच तालुक्यामध्ये चुकीचं राजकारण चालले ते स्वच्छ करण्याच्या कामात आम्हा सगळ्यांना साथ करा हीच विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
मला आणखी एक सभा आहे, त्या सभेला मला जायचं, त्यामुळे आपली परवानगी घेतो.
हॅलो, धन्यवाद साहेब. तत्पूर्वी या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी आदरणीय लोकनेते अशोकराव खांडेपारवाड आणि साहेबांचा सन्मान होतोय, नामोल्लेख करा.
कृषी उत्पन्न बाजार समिती खेड तालुक्याच्या वतीनं आणि तमाम खेड तालुका वासियांच्या वतीनं आदरणीय साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जात आहे. सभापती विजयराव शिंदे, उपसभापती क्रांतिताई सोमवंशी, त्याचबरोबर संचालक माणिक शेठ गोरे, सयाजीराव मोहिते, अशोकदादा राक्षे, सागर शेठ मोरे, सुधीरजी भोमाळे, महेंद्रजी गोरे, त्याचबरोबर अनुराग जैद, सोमनाथजी मुंगसे यांना विनंती करतो आदरणीय साहेबांचा सन्मान देण्यासाठी पुढे यावं. सन्मान्य ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब टाकळकर, हिरामन अण्णा सातकर पाटील यांना विनंती करतो आपण देखील पुढे यावं. आदरणीय अतुल भाऊ देशमुख, आदरणीय सुधीर भाऊ मुंगसे, सन्माननीय देवेंद्रजी बुटे पाटील, सर्वांना सर्वांनी टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत करायचं आहे.
एक विश्वास देऊया साहेबांना, हे हात उंचावून की पुन्हा एकदा आमदार बाबाजी काळे.